नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हा आपण हाळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ खूप छान झाले. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमध्ये आहे तिन्ही पण लाल कंधारमध्ये आहे जोडी, बघून घ्या. दाताला कशी तुम्ही?
ते चार चार.
चार चार का? हे जोडी कसं आहे दाताला?
सहा सहा.
सहा सहा. पलीकडला दोन दोन.
दोन दोन.
बरं मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारचे तिन्ही पण जोड. ह्या जोडीची काय सांगायची अलीकडेची?
त्यांचे एक ऐंशी.
हां एक. ह्या मधल्याची काय सांगायची इथं?
मधल्याचे दीड लाख.
हं दीड लाख. ह्या याची इकड्याची एक ऐंशी.
याची एक ऐंशी.
दाताला कसे बैल?
सहा सहा.
सहा सात का?
द्या एकच.
नंबर सांगा बरं एकदा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी चौवेचाळीस सत्त्याण्णव त्रेसष्ट.
त्र्याहत्तर सत्याऐंशी चौवेचाळीस सत्त्याण्णव त्रेसष्ट. दाताला कसे ते?
चार चार.
चार चार. काय सांगितलं?
त्याचे एक पंचावन्न.
एक पंचावन्न. मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार दात आहे ते एक पंचावन्न सांगायला इथं. समोरच्याची काय सांगायला इथं? ह्याची
त्याचे त्याचे एक साठ.
एक साठ. दाती कशी ते?
ते बी चार चार.
चार चार का? बरं. ह्या समोरच्या याची
त्याचे एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दाताला कशी ते?
ते बी चार चार.
चार चार का? बरं मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, काळा बांडा कलर आहे, एकदम सारख्या कलरमध्ये येतं.
हे सिंगल आहे का हो?
हा, सिंगल आहे.
काय सांगायची त्याची? एकवीस. दाताला कशी ते? सात का? बघून घ्या मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत. हे जांभळ्याची काय सांगायला मोठ्याची?
त्याचे दोन वीस.
हां, दोन वीस. दाताला कशी ते?
सहा सहा.
सहा सहा. समोरच्या याची
त्याचे एक ऐंशी.
हं? एक ऐंशी. दाताला आले का ते? कुठपर्यंत आपली दावा? तिथपर्यंत का?
ले भाऊ, ले, ले, ले.
नंबर सांगा बरं तुमचा एकदा.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठावन्न सहासष्ट चोवीस.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठावन्न सहासष्ट चोवीस. ठीक. इथपर्यंत का आपली दावण?
हा, त्या लाल गोळ्याकडे
त्याच्यापर्यंत, त्या वानेऱ्यापर्यंत. त्याची काय सांगितलं वानेऱ्याची? मित्रांनो बघून घ्या, वानेरे देवणी जोडे इथपर्यंत दावण आहे. एक चाळीस. दाताला कशी ती?
हा, सहा आहेत.
दाताला सहा सात का? बरं. मित्रांनो पूर्ण दावण बघून घ्या. साहेबराव डोईफोडे यांच्यावाली ही दावण आहे. मागून पुढून बैल बघून घ्या. हा यूट्यूब चॅनल आहे. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे. बघा काय सांगायचं जोडीची किंमत?
त्या जोडीची किंमत एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दाताला कशी तर?
चार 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 चार.
किती? चार चार झालेत का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार दात झाले तर एक पंचावन्न सांगायचं किमतीला. कामाला कसं आहे बरं? बरं बरं. गरीब आहेत का दोन्ही?
अरे लय गरीब.
बरं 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 बरं.
अरे बाप रे वा, असलं लेकरं धराव.
लहान लेकरांना धरू द्या.
हा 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 घ्या की मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सांगा. सांगा सांगा भाई तुमचा.
हा घ्या, सांगतो. पंच्याण्णव पंचेचाळीस चौदा सतरा एकाहत्तर.
पं पंच्याण्णव पंचेचाळीस चौदा सतरा एकाहत्तर. नाव काय आपलं?
हा, शिरमाळे आसिफ.
ठीक आहे, आशिफ शिरमाळे.
हा, लेकरं धरल्या तिथं येऊन गावाला नेतो पैसे.
बरं बरं.
हे इथून धरून
बरं, ह्या जोडीची काय सांगितली किंमत?
आ, तुमच्या मनावर देऊत काय तर तुम्ही बोलूत मग फोनवर सांगतो ते लोक ऐकतात.
बरं, फोनवर सांगेल.
हां, त्यांना दीडला देऊ.
दीड लाख का? बरं, दाताला कसे आणि समोरचे?
हां, चार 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 चार. ते आल्या सहा सात आठ.
बरं, त्याला काय माहीत?
ते एक पस्तीसला देऊ.
एक पस्तीस देऊन टाकायचे. दाताला सहा सात का?
दाताला सहा सात
या समोर
ते एक पाचला देऊ. ते बी चार चार दात.
हे एक पाचला द्यायचे का?
हां, चार चार.
दाताला चार चार होतं. बरं, पूर्ण खात्रीचे बैल आहेत ना आपल्याकडे?
अरे रे, काम तिथून आणतो, परभणीहून आणतो भाडं देऊन.
बरं बरं बरं, परभणी हो ना, बरोबर आहे.
ह्याच्या पुढे का बोलू तुला? हा, तू एवढं गॅरंटीनं म्हणलं ना एवढं ते नाही गावात आहे तर बाकीचे एक सहा बैल गावात आहे.
हे आपलं आहे का समोरचा? ते नाही का? बरं, गावात आहेत का? बरं बरं, प्रत्येक बाजारी असतात का आपल्याकडं?
हा, देवणी देवणी नसाल आम्ही देवणीला आहोत, खास देवणीच मी.
बरं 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 बरं, ठीक.
हा, देवणीला कधी बी वेळ कधी बी येतो अर्ध्या.
प्रॉपर. हे आपलीत का? आपल्यावालीचे? बरं, ह्या मोठ्याच काय सांगायलीत?
एक दहा.
एकदा दाताला कसं आहे ते? चार आहे का? कामाला कसं आहे?
एक नंबर.
एक नंबर. गरीब आहे का बैल?
नव्वद हजार.
गरीब आहे का?
बिलकुल.
बरं, हे
याचे हे हे सहा.
सहा झालं आहे का? काय सांगायचे?
एक तीस.
एकतीस सांगायली तर. बरं, कामाला चांगलं आहे का हे?
एक नंबर.
ह्या गोऱ्याची नव्वद हजार का? अंडी मारलेली नाही का? मित्रांनो बघून, बरं मित्रांनो बघून घ्या, बारा महिन्याचं आहे, अंडी मारलेली नाही आहे. नव्वद हजार सांगायली तर. बघून घ्या मागून पुढून. तिन्ही पण जे बैल आहेत फुल तयारीवरचे तर क्वालिटीचे तर. नंबर सांगा तुमचा एकदा.
शहाण्णव नव्याण्णव पन्नास चौपन्न सतरा.
शहाण्णव नव्याण्णव पन्नास चोपन्न सतरा. नाव काय आपलं? संजय राठगाव,
देवणी तालुका.
इळेगाव, देवणी तालुका. ठीक आहे.
हा.
हे कुठले आहेत बैल? बरं, काय सांगायचं जोडीची किंमत?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस सांगायची का? दाताला कशी ती आता?
चार सहा.
चार सहा. कामाला कसं आहे जोडी?
कामाला झुपून.
बरं बरं, गरीब आहेत का दोन्ही बैल?
गरीब आहेत गरीब.
बरं बरं, कुठं बैलाला बटा काय?
काय काय
काय नाही ना? तुमचा नंबर सांगा ना.
मला.
सुगाव, तालुका जिल्हा कोणता येते आपल्याला? साकूर आहे का? बरं बरं, ठीक आहे, अडचण नाही.
काय भया व्हिडिओ म्हणलं?
हां, व्हिडिओ आपला आहे का जोडी?
हं, आपला याचे दोन पाच.
बरं बरं, काय सांगायचं जोडीची किंमत? दोन लाख पाच हजार सांगायची. तर दाताला कशी ती आता?
चार चार आहे.
चार चार का? कामाला कसं आहे जोडी?
कामाला लावून नंबर एक लावून देणार.
बरं बरं, लावून द्या ना. बरं, मारण्याची गॅरंटी आहे का?
हां, कोणची गॅरंटी घ्या.
बरं बरं, कोणती गॅरंटी? मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, फुल तयारीवरचा जोड आहे, कलरला पूर्ण सारखा जोड आहे. बघून घ्या मागून पुढून, जबरदस्त क्वालिटी बैलांची मित्रांनो.
किमतीला किती म्हणले?
दोन पाच.
दोन पाच. कमी जास्त होतील ना?
हा, होतील.
नंबर सांगा आपला एकदा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट नाही, सत्त्याण्णव सत्त्याण्णव चौऱ्या
सत्त्याण्णव त्रेसष्ट एक मिनिट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याऐंशी ब्याऐंशी.
एक्क्याऐंशी त्र्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
ठीक. कुठला जोडी हो हे?
बोले.
बरं बरं. काय सांगा जोडीची किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस. दाताला आलेल का?
हां.
मित्रांनो बघून घ्या, दाताला आलेल, मोठा जोड आहे. आपल्याकडे नंबर आहे का, मोबाईल नंबर?
हो, चाळीस एक चाळीस एक चाळीस.
बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापाचा जोड आहे. एक चाळीस सांगायला इथं, दाताला आलेले इथं. दाताला कसे तो बैल?
हो, चार चार.
चार चार झाले का?
हां.
मित्रांनो बघून घ्या, सारख्या कलरमध्ये फुल तयारीवरचा जोड आहे. दाताला चार चार होता. किंमत काय सांगायला जोडीची? दोन लाख पाच हजार सांगायला मित्रांनो, बघून घ्या. कामाला चांगले आहेत का?
नंबर एक कामाला.
बरं बरं. गरीब आहेत का बैल?
हा, एकदम गरीब.
बरं. किमतीला कमी जास्त होतील ना?
हा, होतील कमी जास्त.
बरं. तुमचा नंबर सांगा एकदा.
घ्या घे.
हां सांगा.
नव्याण्णव तेवीस बहात्तर पंच्याहत्तर एकोणऐंशी.
नव्याण्णव तेवीस बहात्तर पंच्याहत्तर एकोणऐंशी. नाव काय आपलं?
गजानन सुरनर, अनुपवाडी.
गाव? अनुपवाडीचे का? बरं बरं. ठीक. पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची? ठीक.
शंभर टक्के गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे काळा बांडा कलरचा. काय सांगा जोडीची किंमत?
हे सव्वा दोन लाख, सव्वा दोन लाख सांगा.
हा, सव्वा दोन लाख सांगाय. दाताला कशी तर किती तर सहा सहा झाले का?
सहा सहा सहा.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सहा सहा दात झाले दाताला. काळा बांडा कलर आहे. गरीब आहेत का बैल?
हा, गरीबात बघा घेऊ का त्याला.
बरं बरं. दात दाखवा बरं जरा त्याचे.
अरे बरं, अरे बरं, अरे हो का?
हम्म.
आलं दिसलं का?
हो हो, बरं बरं.
टाका व्हॉट्सअपला.
हो, पूर्ण गॅरंटीचे आहेत ना बैल?
हा, पूर्ण गॅरंटी.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या मागून पुढून.
नंबर घ्या, नाव घ्या.
हो हो. सांगा तुमचं नाव आणि नंबर सांगा.
पप्पू वासरी, वाडून खुर्द.
वाढवणा खुर्द.
हां, नंबर सत्याहत्तर छप्पन झिरो तीन पंचवीस एकाहत्तर.
आपला नंबर? हम्म हम्म बरं. किमतीला कमी जास्त होतील ना मग?
कमी जास्त होतील.
सौद्याला जमून द्या.
हो हो, जमून द्या.
ठीक आहे.
हो, कामाची खात्री, फुल गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी आहे कामाची मारण्याची. ठीक. हे कुठले तो गोरे?
किती दात आहे दाती?
मित्रांनो, बघून घ्या, दाताला चार चार दात आहे, तर सव्वा लाख सांगायची किंमत. कामाला कसेत बैल?
काम धरा की धरा उभारून कळो.
हा, बरं बरं, लावून देणार.
लावून देणार.
बरं बरं, मारण्याची गॅरंटी का?
हे काय आम्हाला गॅरंटी.
बरं बरं, नंबर सांगा ना तुमचा एकदा, मोबाईल नंबर.
नंबर सांगू.
गावाचं नाव काय म्हणलं?
येळेगाव.
येळेगाव. मित्रांनो, यांच्यावाला नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस नव्याण्णव झिरो सात एकावन्न हा नंबर आहे त्यांच्यावाला. देवणीची तर
हां.
बरोबर. ह्याची काय सांगितलं किंमत?
चाळीस.
चाळीस हजार का? मित्रांनो, बघून घ्या, चाळीस हजार सांगितलं किंमत.